पवार साहेबांनी सांगितलं, साहेब तुम्ही म्हणतात तुम्हारे लिए जान भी हाजीर है. आयला म्हणलं फस गए रे. हे सगळ्या घडामोडी झाल्या. साहेबांचा फोन दादा देवळं यांच्याजवळ मला निरोप आला, अरे तू मला शब्द दिलेला होता. म्हणलं दिला ना साहेब. बाळासाहेब, मी पवार साहेबांपाशी बसलो होते एकदा. पवार साहेबांची वय किती आहे? 84 वय. पवार साहेबांना मी म्हणलो, साहेब तुम्ही ह्या वयात एवढा प्रवास करता, तुम्ही हेलिकॉप्टरनी फिरा ना साहेब. साहेबांनी मला काय सांगितलं, मी राजकीय जीवनात गेल्या अनेक वर्षापासून राजकीय जीवनामध्ये मी राजकारणाच्या प्रवाहात आल्यापासून मी बऱ्याच राज्यात बऱ्याच घडामोडी, बऱ्याच बदल घडवले. बदल घडवले म्हणजे डेव्हलपमेंट केली, MIDC असू वेगवेगळ्या डेव्हलपमेंटमध्ये मी त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे. मग आज मी जर ज्या तू पहा मला म्हणले, मी ज्यावेळेस फिरतो मतदारसंघात, बऱ्याच मतदारसंघात मी पाण्याचे शाश्वत पाण्याचे योजना आणल्या, MIDC आणल्या. आणि मी ज्यावेळेस फिरत असतो, फिरल्यानंतर उतरल्यानंतर मी कार्यकर्त्यांना विचारतो, आणि तुझ्या शेतात माल काय? तुम्ही बघा पवार साहेबांची खासियत, तुझ्या शेतात माल काय, तुला काय भाव मिळाला, तुला पाणी आहे का नाही? आणि ज्यावेळेस मी फिरतो त्यावेळेस मला उजाड परिसर दिसतो, बागायत परिसर दिसतो. हे जे मी बदल घडवले, हे बदल मला पाहायला मिळाले पाहिजे. आणि अजून काय बदलाची अपेक्षित, म्हणजे पवार साहेबांचं वय 83 वर्षाचं, पण पवार साहेबांचं विजन आजही 100 वर्षाच्या डेव्हलपमेंटचं असतं. आजही आहे ना, मी देव पाहिला नाही, देव मी पाहिला नाही, पण देवा इतका श्रेष्ठ आणि जाणकार माणूस ते पाहिला असेल तो म्हणजे आदरणीय पवार साहेब. अरे एखादा माणूस म्हणू शकतो माझं 83 वय आहे, माझं आयुर्मान किती होऊ शकतं, माझं आयुर्मान किती होऊ शकतं, त्याचा विचार मला जर एखाद्याने विचारलं का तू 100 वर्षाचं विजन काय, नाही किती का जगायची 100 वर्षात कुठे विचार, पण नाही साहेबांचं काय 100 वर्षांनी हा बदल घडला पाहिजे, 50 वर्षांनी हा बदल घडला पाहिजे, हा विचार पवार साहेबांचा, आदरणीय पवार साहेबांचा. बोला हा विचार पवार साहेबांचा. आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, पवार साहेबांवर निष्ठा ठेवून आपण काम करतो. अरे त्या पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं लढ, लढण्याची ताकद आपल्यात पाहिजे. अरे दातीचं बळ ताकद देणारा माणूस आपल्या पाठीशी आहे. अरे त्या नेतृत्वासाठी आपण हे आमदार के शून्य आहे पवार साहेबांकडे. पवार साहेबांनी सांगितलं मला, अरे तुला लोकसभा लढावं लागेल, आता बरोबर आहे ना? पवार साहेबांनी सांगितलं, साहेब तुम्ही म्हणतात तुम्हारे लिए जान भी हाजीर है. काय सांगितलं? एवढं करू शकतो? म्हणलं हा साहेब. मग मला लोकसभा लढव. आयला म्हणलं फस गए रे.
म्हणलं साहेब ठीक. कधी झाला शब्द, कधी दिलता, किती दिवस झाले तात्या, अभी तो सच बोलो ना. हे तात्यांनीच श्रीकृष्ण आम्ही. म्हणलं पण हे सगळ्या घडामोडी झाल्या. साहेबांचा फोन दादांजवळ आणि यांच्याजवळ मला निरोप आला, अरे तू मला शब्द दिलेला होता. म्हणून दिला ना साहेब, शब्दाला पक्का आहे. म्हणलं साहेब माझ्यावर किती वार झाला ना मी सहन करेन, पण तुमच्या शब्दाला कुठं मळ लागून देणार नाही.